छत्रपती शिवरायांच्या रूपाने स्वराज्याला जन्म देणाऱ्या मासाहेब जिजाऊ, रणरागिणी होऊनी संघर्षाचे बळ देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई, स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळवून देणाऱ्या सावित्रीबाई फुले आणि मातृत्व, नेतृत्व तसेच कर्तृत्वाचे मानवतेची ज्योत पेटती ठेवणारी या सर्व महिलांना या जागतिक महिला दिनी माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आईच्या आबाळभर मायेला शुभेच्छा, बहिणीच्या निरागस छायेला शुभेच्छा, पत्नीच्या जन्मभराच्या जीवनाला शुभेच्छा, आजीच्या डोळ्यातील पाण्याला शुभेच्छा, मावशीच्या मायेच्या प्रेमाला शुभेच्छा, पृथ्वीच्या स्वर्गाच्या वारीला शुभेच्छा, जगातील प्रत्येक नारीला शुभेच्छा, जगातील प्रत्येक नारीला शुभेच्छा. घरामधल्या घरपणाला आधार असते नारी, सौंदर्याच्या हृदयावरला थरार असते नारी, ईश्वराची मानवतेला भेट असते नारी, जगण्यामधल्या आपुलकीची भेट असते नारी. ती जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम आणि माया. कुठल्या स्त्रीचा जन्म कधी जात नाही वाया. कधी मुलगी, कधी पत्नी, कधी आई होत असते. सासर आणि माहेर उजळविणारी स्त्री एक ज्योत असते, स्त्री एक ज्योत असते. ज्याला स्त्री म्हणून आई कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री म्हणून बहीण कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला स्त्री सखी म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. थेंबा थेंबामधून सामर्थ्याचा सागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. तुझ्या उंच भरारी पुढे गगन हे ठेंगणे असावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व हे सारे वसावे. महिला मुक्तीची भाषा फक्त आज नको, उत्सव आहे महिलांचा म्हणून त्यांची आरती नको. ओठातला आणि पोटातला आवाज तुझा जन्माला घाल, तेव्हाच सुरू होईल तुझ्या नव्या युगाची वाटचाल. जिंदगी के राहों में अक्सर ऐसा होता है, जो रास्ता मुश्किल होता है वही रास्ता बेहतर होता है. जब औरत चलती है तो चल पड़ता है कारवां, क्योंकि हर एक औरत के अंदर एक समंदर होता है, एक समंदर होता है. या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी एक शेवटचे सांगू इच्छिते की आजही आपल्या समाजामध्ये स्त्रीचा अपमान होतो, अनादर होतो. कृपया स्त्रीचा सन्मान करा, स्त्रीचा आदर करा. आई असो की मुलगी, सून असो या पत्नी, त्यांना आपल्या लक्ष्मीचा दर्जा द्या. बघा मग सोनं पावलाने गृहलक्ष्मी आपल्या घराची शान असेल, आपल्या घराची शान असेल. आपल्याला माझे मनोगत आवडले असेल तर कृपया मला प्रतिसाद द्या. धन्यवाद. भारत माता की जय.